नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये बँक अकाउंटविषयी खूप लोकांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्न, सर्व लोकांच्या मनामध्ये असणारे सर्व प्रश्नांचे उत्तर देणार आहे. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की खूप लोकांचे कमेंट येत आहेत बँकिंग बँक अकाउंटविषयी किंवा बँक अकाउंट डिटेलविषयी खूप सारे प्रश्न येत आहेत. खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. ते या सर्व प्रश्नांचे एका व्हिडिओमध्ये तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कोणताही व्हिडिओ दुसरा बघण्याची गरज नाही, पाहण्याची गरजच नाही आहे. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज नवीन नवीन आपण लाईव्ह पण आपल्या प्रश्नांचे उत्तर देत असतो आणि नवीन योजनाबद्दल आपल्या चॅनलवर नेहमीच अपडेट आपल्याला मिळून जाईल. तर बँक अकाउंट डिटेलबद्दल खूप लोकांचे प्रश्न असे आलेले आहेत की सर, मी बँक अकाउंट डिटेल माझ्या फॉर्म भरताना माझी बँक अकाउंट डिटेल किंवा पासबुक मी वेगळं अपलोड केलेलं आहे आणि आधारला माझं बँक अकाउंट वेगळं लिंक आहे, मग म्हणजे आधार सीडिंगला माझं बँक अकाउंट वेगळं दाखवत आहे, तर मला कोणत्या अकाउंटवर पैसे मिळतील का? माझं फॉर्म अप्रूव्हल पण झालं आहे. खूप लोकांचं असे म्हणणं आहे माझं फॉर्म अप्रूव्हल पण झालं आहे, मला माझं बँक अकाउंटचे डिटेल चेंज करायचे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा की बँक अकाउंट आपल्याला चेंज करता येते का? खूप लोकांचे जे बँक अकाउंटला लिंकिंग अकाउंट आहेत, म्हणजे आधारला लिंकिंग बँक अकाउंट आहेत, ते सध्या बंद आहेत, इनॅक्टिव्ह आहेत. अशा लोकांचे पण प्रमाण खूप जास्त प्रमाण आहे. तर अशा लोकांनी काय करायचं, तर आपण पहिल्या गोष्ट हे की जे तुमचे बँक अकाउंट तुम्ही फॉर्म भरताना दिले होते ते एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, ते एवढं महत्त्वाचं नाही. जे तुम्ही आधारला लिंकिंग बँक आहे ते महत्त्वाचं आहे. जर नसेल तरीही तुम्ही करू शकता. कसं चेक करायचं त्या विषयावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. राहिल्या गोष्ट पेमेंट कोणत्या अकाउंटवर येणार आहे, तर पेमेंट आपल्या आधार बँक, आधारला जे बँक लिंक आहे, तुम्ही फॉर्म भरताना कोणतंही अकाउंट द्या, काही प्रॉब्लेम नाही, फॉर्म अप्रूव्ह झाला त्यानंतरही तुम्ही बँक अकाउंट चेंज करू शकता. जे अकाउंटला तुम्ही आधार कार्ड लिंक कराल, ज्या अकाउंटला बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक कराल त्या अकाउंटला तुमचे पेमेंट जमा होणार आहे. खूप लोकांचे गैरसमज आहेत की आमचे आधारला बँक अकाउंट वेगळं लिंक आहे आणि आम्ही त्या ठिकाणी वेगळं अकाउंट दिलेले आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. फॉर्म अप्रूव्ह झाला आहे तुमचा, पेमेंट तुमचं जे होणार आहे ते आधार लिंक म्हणजे म्हणजे डी बी टी मार्फत होणार आहे, डायरेक्ट बँक ट्रान्सफर अशा प्रोसेसने ते पेमेंट केलं जाते. म्हणजे ज्या आधारला तुमचं बँक लिंक आहे त्यावर डायरेक्ट पेमेंट केलं जातं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप लोकांची जुने अकाउंट आहेत, आधारला लिंक असणारे जुने अकाउंट असल्यामुळे त्यांनी त्या अकाउंटकडे लक्ष दिलं नाही, ते अकाउंट बंद पडले आहेत आणि ते अकाउंट इनॅक्टिव्ह दाखवत आहेत. तर सर्वात प्रथम तुम्ही ते चेक करा, अकाउंट ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिवेट. अकाउंट ॲक्टिव्ह नसेल तर बँकमध्ये जाऊन ते अकाउंटला ॲक्टिव्ह करून घ्या किंवा दुसऱ्या बँकेचं अकाउंट जे तुम्ही फॉर्म भरता टाईमला दिलेले अकाउंट ते तुम्ही आधार लिंक करून घ्या. ज्या बँकेचे तुम्ही फॉर्म भरताना डिटेल दिले त्या बँकेमध्ये जावा, आधार कार्ड घेऊन जावा, आधार कार्ड बँक सीडिंगचा फॉर्म भरून त्यांच्याकडे जमा करा. साधारण एक ते दोन ते तीन दिवसात तुमचं बँक अकाउंट त्या आधारला लिंक होऊन जाईल. खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, सर्वांना शेअर करा. खूप लोक खूप टेन्शनमध्ये आहेत की आम्ही दुसरं बँक अकाउंट दिलेलं आहे, आता पैसे कोणत्या अकाउंटवर येणार आहे. तर काही भिण्याचे कारण नाही. आधारला बँक आत्ता पण चान्स आहे तुमच्याकडं, अजून पण चान्स आहे, लिंक करून घ्या. जे आधारला लिंक करतात त्या अकाउंटवर तुमचे पेमेंट जमा होईल. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खूप महत्त्वाची माहिती आहे, सर्वांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.